नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत सांज्याच्या पोळ्या. खूप जुनी पारंपरिक रेसिपी आहे सांज्याच्या पोळ्या. सांज पोळ्या, रवा पोळी किंवा सांजोळ्या देखील यांना म्हटलं जातं. खूप मस्त लागतात, बनवायलाही सोप्या आहेत आणि खायला तितक्याच मस्त लागतात ह्या सांज्याच्या पोळ्या. तर चला रेसिपी सुरू करूया. सांज्याची पोळी बनवण्यासाठी इथे आपण एक ताट घेतलेलं आहे. यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घालत आहे. आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आधी. चवीसाठी थोडंसं मीठ घालूया आपण. आता हे मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जसं चपातीचं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा थोडं सैल मळायचं आहे पीठ. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. एकदम मऊसूद असं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त कडक नाही करायचं आहे. चपाती पीठच्या पिठापेक्षा पीठ थोडं मऊसर करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा तेल घालूया. तेल लावून पीठ जरा चांगलं मळून घेऊया. आता इथे तेल लावून आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तेल लावून पीठ चांगलं मऊसर असं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ चांगलं झाकून ठेवायचं आहे. पिठाचा गोळा बनवायचा असा आणि पीठ झाकून ठेवायचं आहे. पीठ कमीत कमी अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, ज्यामुळे ते पीठ चांगलं सॉफ्ट होईल, मऊ होईल आणि चांगल्या मऊसर अशा आपल्या पोळ्या तयार होतील. आता हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. आता आपण सारण बनवून घेऊया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. याच्यामध्ये एक चमचा तूप घालत आहोत आपण. आता तूप थोडं गरम झालं की यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे आपण. हा एक वाटी रवा, हा रवा मोठा रवा आहे, बारीक रवा नाही आहे, जाडा रवा आहे. हा एक वाटी रवा आपण याच्यामध्ये घालून भाजून घेणार आहोत. रवा शक्यतो जाडच घ्यायचा, बारीक घ्यायचा नाही. आता हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, काळपट करायचा नाही आहे, एकदम हलका पिवळसर रंगावर भाजून घ्यायचा आहे आपल्याला, बदामी रंगावर. इथे आपण रवा भाजून घेतलेला आहे. रवा जास्त काळपट करायचा नाही आहे, एकदम थोडा हलका रंग त्याचा बदलला पाहिजे इतपतच भाजायचा आहे. आता आपण हा रवा भाजून घेतलेला आहे, तो काढून घेऊया. आता इथे आपण रवा काढून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये एक वाटी गूळ घालत आहे. हा गूळ आपल्या रव्यापेक्षा थोडा जास्त आहे. हा मी किसून घेतलेला आहे, त्यामुळे तो बसला आहे खाली. किसणीवर किसून घेतलेला आहे. रव्यापेक्षा थोडा गूळ जास्त आहे हा. आता हा गूळ आपण आधी घालून घेऊया आणि जेवढं गूळ आहे ना तेवढंच पाणी घालायचं आहे. आता ह्या वाटीभर मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये. आता आपलं जेवढं गूळ आहे तेवढंच आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे. स्लो गॅस ठेवायचा आहे. स्लो गॅसवर आपल्याला गूळ फक्त विरघळवून घ्यायचं आहे.
इथे गूळ आपण विरघळवून घेतलेले आहे. आपण रवा घेतलेला त्यापेक्षा र-, आपली गुळाची वाटी मोठी होती, रव्यापेक्षा गूळ थोडं जास्त होतं. आणि आपण गूळ आता पाण्यामध्ये पाणी, जेवढं गूळ आहे तेवढंच पाणी घालायचं आहे, तेवढीच वाटी. आता पाण्यामध्ये गूळ आपण विरघळवून घेतलं आहे. यामध्ये एक चमचा वेलची पूड घालत आहे, एक चमचा सुंठ घालत आहे आपण आणि एक चमचा आपण जायफळ पावडर घालत आहोत. आपण सर्व हे पाण्यामध्येच मिक्स केलेलं आहे, तर नंतर आपल्याला मिक्स करायला जमणार नाही म्हणून आपण आधी पाण्यामध्ये ते सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता हे गूळ आपला चांगला विरघळलेला आहे. यामध्ये आपण जो रवा भाजून ठेवला होता तो घालत आहोत. आता रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्यामध्ये रवा शिजवून घ्यायचा आहे. पाणी याच्यामध्ये वेगळं टाकायचं नाही, इतर काही टाकायचं नाही. आता रव्याच्या गुठळ्या वगैरे असतील होत असतील त्या मोडून घ्यायच्या आणि रवा आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. सतत ढवळ ढवळत राहायचं आहे. आता इथे पाणी आपलं आटलेलं आहे, रवा आपला पाणी सुकून गेलेलं आहे रव्यामध्ये, रव्याने संपूर्ण पाणी खेचून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. आता मिक्स करून घेऊया. आधी तूप घातलं आहे आपण, मिक्स करून घेऊया. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून हे पाच मिनिटं आपल्याला श-, हे करायचं, झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. एक झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं, पाच ते पाच मिनटं याला झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढूया. बघू शकता तुम्ही इथे आपलं सारण तयार झालेलं आहे पूर्णपणे, एकदम मस्त गोळा झालेला आहे. सारणाचा असा गोळा झाला पाहिजे. रव्यामध्ये पूर्णपणे गूळ वगैरे आपण जे पाणी टाकतो गूळ वगैरे ते सर्व रव्याने शोषून घेतलं पाहिजे, कारण गुळाला पाणी सुटतं, त्याच्यामुळे रव्याने पूर्ण गुळातलं पाणी आणि एक्स्ट्रा जे पाणी येतं ते सर्व शोषून घेतलं पाहिजे. आता इथे आपलं सारण व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकता गरम आहे. आता हे थंड करायला ठेवूया आधी आपण. थंड करून झाल्यानंतर आपण याच्या पोळ्या करून घेणार आहोत. आता इथे आपण झाकून ठेवलेलं पीठ खोललं आहे, थोडं हलकं मळून घेते आणि याचे आपण गोळे करून घेऊया. आता आता आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत. इथे आपण पोळी करत आहोत. एक गोळा घेतला आहे मी, हलका मळून घेते. आपण चपाती करतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा गोळा.
गोळा चांगला हातावर फिरवून घ्यायचा. याला ना थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि गोळ्याला असा हातावर वाटीचा शेप द्यायचा. जसं आपण पुरणपोळीचा करतो तशाच पद्धतीने याला पण वाटीचा शेप द्यायचा. आता यामध्ये आपण सारण भरूया. असं सारण पूर्ण आतमध्ये गेलं पाहिजे आणि वरून हा गोळा बंद करून घेऊया. एक्स्ट्रा पीठ असेल तर काढून घ्या आणि उरलेलं पीठ त्याच्यावर दाबून घ्यायचं. अशा प्रकारे आपण एक गोळा तयार केलेला आहे. आता याला पीठ लावूया. आधी पोलपाटाला पीठ लावून घेते आणि थोडंसं याला पण लावते. ते लाटून घेऊया आपण. पहिले थोडं हाताने पसरवते. आता हे लाटून घेऊया. हलक्या हाताने लाटायचं आहे आणि एकसारखं लाटायचं आहे सर्व बाजूने. आता इथे आपण पोळी लाटून घेतलेली आहे. एकसारखी अशी लाटून घ्यायची. गॅसवर आपण इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे, तवा, यावर पोळी घालून घेऊया आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही पोळी शेकून घ्यायची आहे. आता पोळी आपली शेकते चांगली. याला तूप लावा नाही तर तेल लावा, जे तुम्हाला लावता येईल ते तुम्ही लावू शकता. तर वरून आपण तूप लावत आहोत. दोन्ही बाजूने तूप लावून घेऊया. आणि अशी अशी थोडी हलकी दाबून पोळी साईडने शेकून घ्यायची. पोळी अशी चांगली फुगली पाहिजे. तर इथे आपली पोळी झालेली आहे, आपण काढून घेऊया. इथे आपण आणखीन एक पोळी शेकायला घातलेली आहे. मीडियम गॅसवर पोळी शेकून घ्यायची आहे.
पोळी चांगली फुगली गेली पाहिजे आणि पोळी चांगली शेकली गेली पण पाहिजे. आता इथे आपली पोळी फुगली आहे, त्याच्यावर आपण तूप लावूया. दोन्ही साईडने आपल्याला तूप लावायचं आहे. इथे आपली दुसरी पोळी पण तयार झालेली आहे, आपण काढून घेऊया आणि सर्व पोळ्या तयार करून घेऊया. आपल्या इथे सांज्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. मऊसूत खुसखुशीत अशा सांज्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही करून पहा. आपले इतर पुरणपोळी असते त्यापेक्षा या सांज्याच्या पोळ्या करायला पटकन होतात. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.